मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
काँग्रेस आमदार अस्लम शेख सध्या आपल्या बरोबर आहे. असलमजी, काल तुमच्या कार्यकर्त्यांनी अमित साटम यांच्या ऑफिसजवळ आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर आज भाजपचे कार्यकर्ता तुमच्या ऑफिसजवळ आंदोलन करणार आहेत. कसं बघतात आजच्या आंदोलनाबद्दल?
नाही नाही, ज्या शब्दांचा उपयोग आदरणीय साटम साहेबांनी केलेला आहे ते त्यांना शोभतोय का? मुंबईचा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी आपली शब्द कसे काढायचे ते सुधारून घ्यायला पाहिजे आणि पक्षांना पण त्यांनी समज दिला पाहिजे. तुम्ही आरोप करू शकता, तुम्ही पाहिजे तशी कारवाई करू शकता, पाहिजे तसं तुमचं आंदोलन करू शकता, पण तुम्ही सगळ्यांना असंच शब्दांनी बोलणार हे थोडी चालणार आहे. तुमचा प्रेम उत्तर भारतीयाबद्दल केवढा ते सगळे व्हॉट्सअपवरती चालूच आहेत. याच्या आधी तुम्ही पोलिसांच्या समोर उत्तर भारतीयांना मारत होतं, आज तुमचं अचानक प्रेम त्यांच्यावरती झालेलं आहे. तर आमचा विरोध त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्याच्यावरती आहे.
पण त्यांच्या कार्यकर्ते पण काल तुमच्याबद्दल काही अपशब्द वर्ड यूज केले होते तुमच्याबद्दल, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही तक्रार वगैरे करणार?
नाही, तुम्ही एक मला सांगा की तुम्ही ज्यांना अध्यक्ष केला आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीने ज्याला अध्यक्ष केला आहे त्याच्या नेतृत्वाखाली काय लोकांना ज्ञान भेटणार आहे? जसा अध्यक्ष असणार त्याचेच लोक त्यालाच फॉलो करणार ना. हां, त्याला ताकीद द्यायला पाहिजे होते की हा कसा शब्द तू यूज करतो लोकांसाठी, तुला शोभतोय का? मग बाकीचे जे जनरेशन आहे ते पण तसेच शब्द यूज करणार, पक्षाचे लोक पण. बेसिकली मुंबईला असे लोक हवे का? मुंबईमध्ये जे महिलांचा आदर करत नाही, युवांना जे मान्य करत नाही, व्यापारींना तो व्यवस्थित करत नाही, फुटपाथवरती बिचारे गोरगरीब बसले हॉकरला जो मारहाण करतोय, असा अध्यक्ष या मुंबईसाठी आणि अशी प्रकृती ठेवणारा, मानसिकता ठेवणारा मनुष्य या मुंबईसाठी महापौर पदासाठी काही लोक अशी आली तर चालणार का मुंबईला?
आजच्या आंदोलनाच्या परवानगी नाही असं माहिती येत आहे, त्याच्याबद्दल?
भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, त्यांना परवानगी लागतच नाही. त्यांच्यासाठी कायदा कुठे आहे? त्यांना पाहिजे तिथे आंदोलन करायचं, पाहिजे तिथे गरिबांचे घरं तोडायचं आणि रोहिंग्या आणि पाकिस्तान बोलून ते घरं तोडतात. एक पण सुद्धा अरेस्ट केली का? एकही सुद्धा तिकडनं निघाला का? हे सगळं सविस्तर माहिती तुम्हाला उद्या काँग्रेस पक्षाचे प्रेस कॉन्फरन्समध्ये भेटेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजय मोहितेसह गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.